प्यार दिल से होता है, दिमाग से नहीं. चूक, कारण यात मेन रोल दिमागचाच असतो. तीन गोष्टी आहेत ज्यामुळे नवीन नवीन प्रेम तुम्हाला खूप भारी वाटतं. जेव्हा आपण एखाद्याकडे अट्रॅक्ट होतो, आपल्या ब्रेन मधला VTA नावाचा पार्ट ॲक्टिव्हेट होतो. हा जनरली मोटिवेशनसाठी काम करतो. हा एक रिवॉर्ड सिस्टीम सारखं काम करतो. म्हणजे काय, तुम्ही एखादी गोष्ट केली, तुम्हाला करून छान वाटलं की पुन्हा करावी वाटते. तसंच एखाद्या मुलाला किंवा मुलीला बघितलं, बघून छान वाटलं की पुन्हा बघावं वाटतं. हे ॲक्टिव्हेशन सोबत आपल्या शरीरात डोपामिन रिलीज होतं. हे एक फील गुड केमिकल आहे. म्हणजे हे रिलीज झाल्यानंतर तुम्हाला एकदम भारी वाटायला सुरुवात होते. आजूबाजूला जे काय चालू आहे छान चालू आहे असं वाटतं. या ॲक्टिव्हेशन सोबतच आपलं जे कॉग्निटिव्ह सेंटर आहे, म्हणजे जे आपलं लॉजिकल डिसिजन घ्यायचं किंवा जजमेंटचं किंवा इमोशन कंट्रोल करायचं जे सेंटर आहे, त्याची ॲक्टिव्हिटी स्लो होते. आणि म्हणून समोरच्या माणसात जर काही निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह ट्रेट्स असतील, तर तेही या काळात आपल्याला दिसत नाही. असं म्हटलं जातं की जे लोक व्यसनी असतात, ड्रग्स किंवा अल्कोहोल घेतात, ते घेतल्यानंतर जसं त्यांचं प्लेजर सेंटर आपल्या ब्रेनमध्ये ॲक्टिव्हेट होतं, तसंच नवीन नवीन प्रेमातही होतं. दुसरं आहे सेरोटोनिन. याची क्वांटिटी आपल्या शरीरात कमी होते आणि म्हणून आपण त्या माणसाचा वेड्यासारखा विचार करायला लागतो. म्हणजेच आपण त्या माणसाशी ऑब्सेस्ड होऊन जातो. आपल्या ब्रेनमुळेच तिसरं केमिकल नॉर ॲड्रिनालिन याचीही क्वांटिटी आपल्या शरीरात वाढते, ज्यामुळे आपण त्या व्यक्तीला बघितलं तर आपले हार्टबीट फास्ट होतात, आपण नर्वस होतो, भूक कमी लागते, झोप कमी लागते, पण एनर्जी मात्र हाय असते. आणि हो, ते पोटात बटरफ्लायज आणि गालावर जो नॅचरल ब्लश येतो तोही याचमुळे.